आझाद मैदानातील शपथविधी सोहळ्यात चोरांचा सुळसुळाट दिसला. 4 महिलांसह 11 जणांच्या सोन्याच्या चैन चोरट्यांनी लंपास केलेल्या आहेत. अनेक नागरिकांच्या मोबाईलवरही चोरट्यांनी डल्ला मारला. तर कार्यकर्त्यांची हजार रुपयांची रोकड घेऊन हे चोर पसार झालेले आहेत. तब्बल 12 लाख रुपयांचा ऐवज लंपास झाला आहे. शपथविधी सोहळ्यासाठी 4000हून अधिक पोलीस तैनात होते आणि या सगळ्या पोलिसांच्या हातावर तुरी देत चोरांनी इथं 12 लाख रुपयांचा हा सगळा ऐवज लंपास केला आहे. आझाद मैदानातील शपथविधी सोहळ्यात चोरांचा सुळसुळाट दिसला. 4 महिलांसह 11 जणांच्या सोन्याच्या चैन चोरट्यांनी लंपास केलेल्या आहेत. अनेक नागरिकांच्या मोबाईलवरही चोरट्यांनी डल्ला मारला. तर कार्यकर्त्यांची हजार रुपयांची रोकड घेऊन हे चोर पसार झालेले आहेत. तब्बल 12 लाख रुपयांचा ऐवज लंपास झाला आहे. शपथविधी सोहळ्यासाठी 4000हून अधिक पोलीस तैनात होते आणि या सगळ्या पोलिसांच्या हातावर तुरी देत चोरांनी इथं 12 लाख रुपयांचा हा सगळा ऐवज लंपास केला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.